कुंभ राशीफल 24 जानेवारी शनिवार. आजचे राशी भविष्य. मित्रांनो, जय श्री गणेश. स्वागत आहे तुमचं भविष्यवेध मराठी या चॅनलमध्ये. 24 जानेवारी शनिवार हा दिवस कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी केवळ एक साधा दिवस नसून अंतर्मन, नाती, जबाबदाऱ्या आणि निर्णय यांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. आज ग्रहांची सूक्ष्म हालचाल तुमच्या विचारविश्वावर, भावनांवर आणि कृतींवर परिणाम करणार आहे. अनेक दिवसांपासून मनात साचलेले प्रश्न, न सुटलेले गोंधळ, नात्यांमधील दडलेले भाव आणि कामातील ताण यांना आज एक वेगळी दिशा मिळू शकते. हा दिवस तुम्हाला बाहेरच्या जगापेक्षा स्वतःच्या आत डोकावण्यास भाग पाडेल. तुमचं निरीक्षण वाढेल, अंतर्ज्ञान अधिक तीव्र होईल आणि तुम्ही लोकांना व परिस्थितीला अधिक स्पष्टपणे समजू लागाल. आज घडणाऱ्या लहान लहान गोष्टी, भेटी, संवाद आणि विचार हे पुढील काही दिवसांसाठी संकेत देणारे असतील. त्यामुळे प्रत्येक क्षण जागरूकतेने अनुभवणे तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे ठरेल. 1. आजचा दिवस तुमच्या आयुष्यातील गुपित गोष्टी उघड करणारा ठरणार आहे. आज तुमच्या राशीवर शनीची सूक्ष्म पण प्रभावी दृष्टी आणि चंद्राच्या मनोभूमिकेवर होणारा परिणाम यामुळे अंतर्मन अत्यंत जागृत अवस्थेत असेल. गेल्या काही दिवसात किंवा महिन्यात ज्या गोष्टींबद्दल तुम्हाला अस्पष्टता, शंका, गोंधळ किंवा निर्णय घेण्यात अडथळे येत होते, त्या सर्व गोष्टी आज अचानक स्पष्ट होऊ लागतील. एखाद्या व्यक्तीचे खरे स्वरूप, एखाद्या नात्यामागील हेतू, एखाद्या कामामागील लपलेली बाजू किंवा तुमच्याच मनातील दडलेली भीती आज तुम्हाला स्पष्ट दिसेल. आज तुम्ही जे निरीक्षण कराल ते अत्यंत सूक्ष्म असेल. तुम्हाला लोकांच्या बोलण्यातून, त्यांच्या नजरेतून, वागण्यातून अनेक गोष्टी कळतील ज्या आधी कधी जाणवल्याच नव्हत्या. हा दिवस तुमच्यासाठी अंतर्ज्ञानाने निर्णय घेण्याचा आहे. मन सांगेल त्या गोष्टींकडे दुर्लक्ष करू नका. 2. आर्थिक बाबतीत अनपेक्षित वळण. आज आर्थिक बाबतीत काहीतरी अनपेक्षित घडण्याची शक्यता आहे. ज्या पैशांबद्दल तुम्ही आशा सोडून दिली होती, जसे की थकबाकी, परत मिळायचे पैसे, अडकलेले व्यवहार, जुनी गुंतवणूक किंवा एखादे थांबलेले उत्पन्नाचे साधन, त्यासंबंधी अचानक हालचाल होऊ शकते. एखादा फोन, संदेश, कागदपत्र किंवा बातमी तुमच्यासाठी आर्थिक दिलासा घेऊन येऊ शकते. तथापि आज भावनेत येऊन खर्च करण्याची प्रवृत्ती वाढेल. एखादी वस्तू, एखादी योजना किंवा एखादा मोह तुम्हाला अनावश्यक खर्चाकडे ढकलू शकतो. त्यामुळे प्रत्येक खर्चाचा निर्णय विचारपूर्वक घ्या. आज घेतलेले आर्थिक निर्णय पुढील काही आठवड्यांवर परिणाम करणार आहेत. 3. नातेसंबंधांमधील लपलेले सत्य समोर येईल. आज तुमच्या जवळच्या नात्यांमध्ये काहीतरी सूक्ष्म बदल जाणवेल. एखाद्या व्यक्तीचे वागणे, बोलणे किंवा टाळाटाळ करणे तुम्हाला संशयास्पद वाटू शकते. एखादे खोटे, गैरसमज, लपलेली गोष्ट किंवा मनातील दडलेली भावना आज उघड होण्याची शक्यता आहे. पण इथे सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमची प्रतिक्रिया. घाईत किंवा रागात घेतलेला निर्णय नातेसंबंध बिघडवू शकतो. आज संयम, निरीक्षण आणि शांत संवाद यांची गरज आहे. योग्य शब्दात संवाद साधल्यास गैरसमज दूर होऊ शकतो आणि नात्याला नवीन बळ मिळू शकते.
4. कार्यक्षेत्रात अचानक जबाबदारी वाढेल. आज तुमच्या कामाच्या ठिकाणी एखादी नवीन जबाबदारी तुमच्याकडे सोपवली जाऊ शकते. वरिष्ठांना तुमच्यावर विश्वास वाटू लागला आहे आणि ते तुम्हाला अधिक महत्त्वाच्या कामात सहभागी करू शकतात. अचानक एखादे काम, प्रोजेक्ट, निर्णय किंवा नेतृत्वाची भूमिका तुमच्यावर येऊ शकते. यामुळे कामाचा ताण वाढेल, वेळेची कमतरता जाणवेल, पण हीच संधी तुमच्या प्रगतीचा मार्ग ठरणार आहे. आज तुम्ही दाखवलेली कार्यक्षमता आणि जबाबदारी भविष्यात मोठ्या पदासाठी किंवा संधीसाठी कारणीभूत ठरेल. शांत राहून कामाचे नियोजन करा आणि प्रत्येक गोष्ट व्यवस्थित हाताळा. 5. आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. आज तुमचं शरीर आणि मन दोन्ही थकलेलं जाणवू शकतं. विशेषतः डोके जड वाटणे, डोळ्यात ताण, मान खांद्यात ताण, अंगात अशक्तपणा किंवा आळस जाणवू शकतो. यामागे केवळ शारीरिक कारण नसून मानसिक ताण, सततचे विचार, काळजी आणि जबाबदाऱ्यांचे ओझे हे प्रमुख कारण असू शकते. झोप पूर्ण न होणे किंवा झोप लागूनही मन शांत न होणे अशी स्थिती राहू शकते. आज जास्त धावपळ, जास्त स्क्रीनसमोर वेळ घालवणे किंवा उपाशीपोटी काम करणे टाळा. वेळेवर हलकं, पचायला सोपं अन्न घ्या. कोमट पाणी प्या. शक्य असल्यास थोडा वेळ डोळे मिटून शांत बसा. हा छोटासा विराम तुमच्या मनाला स्थिर करेल. जर आधीपासून काही जुना त्रास असेल तर आज तो पुन्हा जाणवू शकतो. त्यामुळे शरीराचे संकेत ओळखा. 6. रात्री मिळणारे संकेत महत्त्वाचे असतील. आज विशेषतः रात्रीची वेळ तुमच्यासाठी अत्यंत संवेदनशील असेल. रात्री उशिरा येणारे विचार, अचानक येणारी जाणीव, स्वप्न किंवा एखादी आठवण तुम्हाला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करेल. अनेकदा आपण दिवसभराच्या गडबडीत मनाचे आवाज ऐकत नाही, पण आज रात्री तुमचं अवचेतन मन खूप सक्रिय असेल. एखाद्या समस्येचं उत्तर, एखाद्या निर्णयाची दिशा किंवा एखाद्या व्यक्तीबद्दलची खरी भावना तुम्हाला या शांत वेळेत स्पष्ट होऊ शकते. म्हणून रात्री झोपण्यापूर्वी मन शांत ठेवा. मोबाईल, टीव्ही यापासून थोडा वेळ दूर राहा. जे विचार येतील ते मनात नोंदवा. हे संकेत पुढील काही दिवसांसाठी मार्गदर्शक ठरू शकतात. 7. जुने प्रश्न सुटण्याची सुरुवात. खूप दिवसांपासून अडकून पडलेले काही प्रश्न आज हलक्या स्वरूपात हालचाल दाखवायला लागतील. एखादा वाद, कागदपत्रांचा प्रश्न, घरातील मतभेद, आर्थिक अडचण किंवा एखादे अर्धवट राहिलेले काम यामध्ये प्रगतीची चिन्हे दिसतील. कदाचित पूर्ण तोडगा आज निघणार नाही, पण योग्य दिशेने पहिले पाऊल पडेल. आज तुम्हाला एखादा फोन, संदेश, भेट किंवा बातमी मिळू शकते, ज्यामुळे तुम्हाला आशेची किरणे दिसतील. हे संकेत दुर्लक्ष करू नका, त्यावर लगेच कृती करण्याची तयारी ठेवा. हा दिवस गती देणारा आहे. 8. उपाय आणि आजचा मंत्र. आज मन स्थिर ठेवण्यासाठी आणि शनीची कृपा प्राप्त करण्यासाठी काही साधे उपाय अत्यंत प्रभावी ठरतील. सकाळी किंवा संध्याकाळी शनिदेवांचे स्मरण करा. शक्य असल्यास काळ्या तिळांचे दान करा किंवा एखाद्या गरजूंना मदत करा. ओम शम शनैश्चराय नमः हा मंत्र 108 वेळा शांतपणे म्हणा.
मंत्र म्हणताना घाई करू नका. प्रत्येक वेळी मन त्या मंत्रात गुंतवा. यामुळे मनातील अस्थिरता कमी होईल, विचारांना दिशा मिळेल आणि आज मिळणारे संकेत योग्य प्रकारे समजण्याची शक्ती मिळेल. आजचा दिवस कुंभ राशीसाठी आत्मपरीक्षण, निरीक्षण आणि योग्य निर्णयांचा संगम आहे. तुम्हाला मिळणारे संकेत, जाणवणारे बदल आणि मनात येणारे विचार हे दुर्लक्ष करण्यासारखे नाहीत. आर्थिक, कौटुंबिक, व्यावसायिक आणि मानसिक स्तरावर काहीतरी हलकं पण महत्त्वाचे बदल सुरू होत आहेत. शांतता, संयम आणि विचारपूर्वक कृती या तीन गोष्टी आज तुमच्यासाठी सर्वात मोठी ताकद ठरणार आहेत. घाईत कोणताही निर्णय घेऊ नका, पण योग्य वेळी योग्य पाऊल उचला. आजचा अनुभव आणि निरीक्षण तुमच्या पुढील वाटचालीसाठी दिशादर्शक ठरेल. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गणेशा लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.